नमस्कार, मी Santosh Pawar. आज एक नवीन विषयावर आपण चिंतन करणार आहोत. खरं तर जीवनामध्ये यशप्राप्ती करायची असेल, सक्सेस व्हायचं असेल तर माणसाकडं काय असलं पाहिजे यावर थोडीशी आज विस्तृत चर्चा आपण करणार आहोत. खरं तर यश प्राप्ती करत असताना आम्हाला जे यश मिळवायचे त्याची गरज आहे का, म्हणजे नीड असणं अत्यंत महत्वाचं आहे. जर माणसाच्या यशामध्ये जे यश प्राप्त करायचे त्याची गरज असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर गरज असेल तर ऑटोमॅटिक इच्छा निर्माण होते. म्हणजे गरज असल्याशिवाय इच्छा निर्माण होत नाही. आणि जर इच्छा निर्माण झाली की मग आमची वाटचाल त्या यशाकडे जाण्याकडं चालू होते. खरं तर मी सांगितलं तुम्हाला की गरज असेल प्रथमतः, दुसऱ्या क्रमांकाला इच्छा निर्माण होते. आणि इच्छा निर्माण झाली की माणूस त्या यशासाठी लागणारं ज्ञान म्हणजे स्किल हे घेण्याचा प्रयत्न करतो आणि ज्ञानप्राप्तीनंतर तो आत्मविश्वासानं त्या कामाकडं बघतो. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर एखादी यशप्राप्ती करायची असेल तर प्रथमतः माणसाला गरज असली पाहिजे. दुसऱ्यांदा गरज निर्माण झाल्यानंतर त्यात इच्छा प्रकट होते. इच्छा प्रकट झाली की तो त्या विषयाचं ज्ञान घेतो. ज्ञान घेतलं की त्यावर तो आत्मविश्वास दाखवतो आणि मग ठरलेला आमचा जो गोल आहे, आमचं उद्दिष्ट आहे, त्यावर तो फोकस करतो आणि जीवनामध्ये यशप्राप्ती होते. आणि म्हणून परत एकदा मला सांगायचं की जीवनामध्ये आम्हाला काही गोल करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं गरज असली पाहिजे. गरज असली की इच्छा निर्माण होते. इच्छा निर्माण असली की ज्ञानप्राप्ती करता येते किंवा करून घेतो आपण. आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यावर आम्ही आत्मविश्वास दाखवतो आणि मग आमच्या गोलवर आम्ही फोकस निर्माण करून त्यात यशप्राप्ती करतो. सकारात्मक राहा, सत्कर्म करा. धन्यवाद.